महानकार्यची बातमी तंतोतंत ठरली खरी. मिरजेतील वानलेस हॉस्पिटल आता NEHTDC संस्थेमार्फत चालवलं जाणार. महानकार्य न्यूजने 30 जानेवारी रोजी मिरजेतील मिशन हॉस्पिटल हे लवकरच चालू होणार असल्याची बातमी प्रकाशित केली होती. ती बातमी आज तंतोतंत खरी ठरली असून आज सकाळी मिरजेतील वानलेस हॉस्पिटल हे आता North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत चालवलं जाणार आहे. RPI Athawale गटाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, NEHTDCचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि RPI पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने मिरजेतील वानलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे. तशा पद्धतीचा करार करण्यात आला आहे.
या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतलं जाणार आहे. त्याच पद्धतीने अद्ययावत असं हॉस्पिटल सुरू केलं जाणार असून भविष्यात या ठिकाणी मेडिकल कॉलेजची सुरुवात केली जाणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल हे NEHTDC संस्थेमार्फत चालवलं जाणार असल्यामुळे हॉस्पिटल कर्मचाऱ्यांनी आज जोरदार जल्लोष केला.
वॉनलेस हॉस्पिटलच्या सर्व कर्मचारी, डॉक्टर्स या सर्वांचं पहिल्यांदा यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. कारण वॉनलेस हॉस्पिटल खरं जर कोणी सांभाळून ठेवलं असेल तर इथल्या कर्मचाऱ्यांनी ठेवलेलं आहे. कारण त्यांची अटॅचमेंट गेल्या 4 पिढ्यांची अटॅचमेंट असल्यामुळं इथं पालासुद्धा कोणी घेऊन जाऊ शकलं नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण बंद घराच्या दरवाजेसुद्धा काढून घेऊन जातात लोक. त्यामुळं तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि हा विषय अतिशय गंभीर होता. वॉनलेस हॉस्पिटल चालू करायचं या संदर्भात ज्या वेळेला मेन तुम्हाला संदीप पास्टर आहेत, कारण संदीप पास्टरांनी आम्हाला शशी पास्टरांच्याकडे घेऊन आले आणि त्यावेळेला बोलत बोलत हा विषय निर्माण झाला की ही वास्तू आणि इथले कर्मचारी यांचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, तर यांना कुठंतरी आपल्याला आधार दिला पाहिजे, यांना कुठंतरी स्टेबल केलं पाहिजे. अनेक लोक यामध्ये मरण पावलेले आहेत. म्हणून मी काय विचार केला, इथं काम करणारा वर्ग हा सर्वसामान्य कुटुंबातूनच आलेला वर्ग आहे. ज्या वेदना पोटासाठी ज्या वेदना सहन करायच्या त्या मीही केलेल्या आहेत, मलाही त्या वेदना माहीत आहेत. त्यामुळे मी विचार केला प्रयत्न करू आपण, कारण ही वास्तू उभा करणं म्हणजे एवढा मोठा घास घेणं म्हणजे एवढं मोठी ताकद आमची ही नव्हती.
तरी आम्ही धाडस केलं की या वास्तूच्या माध्यमातून जे जे लोक निगडीत आहेत, ज्या ज्या लोकांच्या पोटाचा प्रश्न निर्माण झाला, त्या सगळ्यांच्या माध्यमातून, त्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आज ही वास्तू उभा राहण्यासाठी या ठिकाणी उभा राहिली. म्हणून गेले 8 ते 9 महिने झाले आम्ही ह्या सिस्टीममध्ये आहोत की ही वास्तू उभा करायची कशा माध्यमातून. अनेक चर्चा झाल्या, अनेक संकट आली, अनेक वेळा विरोधकांनी सुद्धा वावड्या उठवण्याचं काम केलं. आता या वास्तूशी काय त्यांचा विरोध होता मलाही माहीत नाहीये. ज्या लोकांनी या वास्तूच्या जीवावरती अमाप संपत्ती मिळवण्याचं षडयंत्र केलं त्या लोकांनीही पहिल्यांदा विरोध दर्शवला, कारण त्यांना वाटत होतं की ही सगळं मोडखळीस निघलं पाहिजे, ते त्याच्यावरती भोम कावळे म्हणून बसले पाहिजेत, ही त्यांची मेंटॅलिटी होती. परंतु या सर्वांच्या अथांग परिश्रमातून राजू लोंढे असतील, सतीश भाऊ असतील, यांनी जी खिंड लढवली गेले 3 वर्ष झालं इथं ठाम राहून बसलेले आहेत. त्यांची अपेक्षा होती की कोणतरी आम्हाला या ठिकाणी या व्यवस्थेतून बाहेर काढण्यासाठी येईल, ही त्यांचा एक पॉझिटिव्ह जी एनर्जी त्यांच्यामध्ये निर्माण झाली होती, त्या एनर्जीच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं आज ही वस्तू उभा राहते. लक्षात घ्या. किती आम्हाला मुंबई, सांगली, मिरजसारखी आम्ही मुंबई केली, शशी पास्टरांच्या माध्यमातून असेल, संदीप पास्टर असतील, सतीश भाऊ असतील, राजूभाऊ असतील, मुंबईला जायचं, ज्या दिवशी जायचं त्या दिवशी जायचं. म्हणजे ही वास्तू टिकली पाहिजे. फक्त चालू करण्यासाठी मी 5-25 कोटी रुपये घालू शकतो, परंतु या वास्तूचा कायमस्वरूपी व्यवस्थितरित्या कसा वापर होईल आणि यामधला कर्मचारी कसा जगेल, डॉक्टर कसा जगेल, इथल्या रुग्णांची व्यवस्था कशी चांगल्या पद्धतीने करता येईल, यासाठी आम्हाला इन्व्हेस्टरांची पण गरज होती. त्यामुळे मी निकाळजे साहेब माझे बंधू आहेत मोठे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ते नॉर्थ ईस्टचे प्रभारी आहेत, ज्यांनी नागालँडमध्ये 2 आमदार निवडून आणले RPIचे. त्या माध्यमातून मी त्यांच्याशी डिस्कस केली. लगेच त्यांनी मला सांगितलं, जरा थांब, आपण याचा आढावा घेऊया. मग आम्ही थोडा दिवस गेले, चर्चेतच दिवस गेले ते सगळे, पण त्यांच्या डोक्यामध्ये कुणीतरी एवढी निगेटिव्हिटी भरवली की ते तयारच व्हायला तयार नव्हते. तिथं त्यांनी सहज सांगितलं की कामगार आगाऊपणा करतात, तिथले डॉक्टर्स वेळेवर नसतात, तिथं असं चालतं तसं चालतं. इथल्या स्थानिकच्या काही डॉक्टर असतील, त्यांचे संबंधित लोक असतील, त्यांनी सांगितलं. पण मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, कोण कसा आहे ह्याच्यापेक्षा ही वास्तू ऐतिहासिक आहे.
या मिरजेचं नाक आहे, या सांगली जिल्ह्याचं नाक आहे, ज्या वास्तूमध्ये सर्वसामान्य शेवटच्या घटकातल्या माणसाला सुद्धा कमी पैशामध्ये चांगला उपचार केला जातो, ती वास्तू इथं निस्वार्थी भावनेनं निर्माण केलेली वास्तू आहे. आपल्याला ती उभा करायची आहे. कोण काय सांगताय मला त्याच्या देणं नाही. ज्या वेळेला साहेब निगेटिव्ह झाले त्यावेळेला पास्टरांचा फोन आला, ही सगळेच रडायला लागले होते. मग मी सांगितलं यायला लागते. आत्ताच मुंबईला आम्ही पहाटे 4 वाजता इथून मुंबईला गेलो, ठामपणे सांगितलं तिथं चर्चेमध्ये ही वास्तू उभा करायची आहे, बाकीचं आम्हाला कोणी काही सांगायची गरज नाही. मग तिथं निकाळजे साहेब तयार झाले. मग निकाळजे साहेबांनी मी बसलो आणि त्या ठिकाणी आमचं ठरलं की आपण कितीपर्यंत झेप घेऊ शकतो. या वास्तूचा सगळा आराखडा घेतला, त्याचे ड्यूज बघितले, ते 50 कोटीच्या घरामध्ये चाललेले. मग निकाळजे साहेब काय मला म्हटले, आपण ही सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेली माणसं आहे, आपण काय टाटा बिर्ला नाही, उद्योजक नाही, आपणही गरीब घरातले आहे, आपण 5-50 कोटीपर्यंत पोहोचू शकत नाही. ते म्हटले 5-25 कोटीपर्यंत मी देऊ शकतो. मी म्हटले मी 5-10-15 कोटीपर्यंत मी खर्च करू शकतो. तर पुढं काय, आपणालाही कायमस्वरूपी उभा करायचा आहे, चालवायचा आहे, रुग्णांची सेवा करायची आहे. त्यासाठी त्यांनी त्यांच्या जवळचा एक मित्र होता, ज्याचे माइंड्स आहेत, त्या दोघांची पार्टनरशिप आहे, त्यांना सांगितलं हा विषय. तेही या ठिकाणी आले, त्यांनीही चांगल्या पद्धतीनं हे सगळा विषय बघितला, लोकांच्या डोळ्यातला अश्रू बघितलं, ते तयार झाले. त्यांनी सांगितलं 100 कोटी रुपये लागू देत, द्यायला आम्ही तयार आहे. मग इतकी चांगली व्यवस्था निर्माण झाली, चांगल्या पद्धतीने सगळं झालं, परंतु त्यांचे जे लिगल ॲडवायझर होते ते टेक्निकली फॉल्ट सारखे काढत होते. म्हणजे शेवटी कसं आहे, एवढी मोठी इन्व्हेस्ट करणार, त्यांचा कोणताही स्वार्थ नाही, आम्हाला काही सुद्धा नको त्याच्यामधलं, स्पष्टपणे त्यावेळेला त्यांनी सांगितलं. परंतु लिगल ॲडवायझर म्हटले की नेमकं आता करायचं कसं, थोडाफार फॉल्ट काढत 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 शेवटी थांबलं.
फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला. सर विल्यम वॉलनेस यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नानासाहेब वाघमारे, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष पास्टर शशी कांबळे, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य उपाध्यक्ष पास्टर संदीप घोलप, वॉलनेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, union leader Satish Vaydande, Raju Londe, Suraj Babar, Pravin Awale, Rohit Kamble, Rohan Kamble, John Bhore, Ahilya Bhore, Suhas Waghmare, Nanda Kamble, Pramila Kamble यांच्यासहित कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.